देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ मंगलमूर्ती मोरया. भगवद्गीतेचा पहिला अध्याय एकोणचाळीसावा श्लोक. कथम न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान् निवर्तितुम कुलक्षय कृतं दोषम प्रपश्यद्भिर्जनार्दन. संत सर्वज्ञ दासोपंतांनी केलेलं गीतार्णव हे भाष्य, त्यातला पहिला अध्याय आणि या एकोणचाळीसाव्या श्लोकावरती आपण त्यांचं भाष्य बघतोय. अनेक शब्दांवरती बोलून झालं. अस्माभिः कथम न ज्ञेयम या शब्दावरती ते सांगतायत आणि ते आपण बघतोय. कौरवांचा हा सैन्याचा सागर बघून अर्जुनाच्या मनात काय कल्पना येते त्याचं अत्यंत चित्रदर्शी असं वर्णन दासोपंतांनी केले, ते आपण बघतोय. विषाचा हा सागरू प्रळय काळीचा पूरू, कृष्णा तू होसी तारू तरी निघवेगी. इथपर्यंत बघितलं की देवा इथून त्वरेनं तत्काळ मला बाहेर काढ, आम्हाला सगळ्यांना यातून तारून ने, कारण हा प्रळय काळीचा पूर मला दिसतोय. पुढे दासोपंत म्हणतात, कल्पांती मेघ रचले तैसे पाप ये कुवटले, येणे आकाश रुंधले बाह्यांतरीच. अंतर्बाह्य आकाश या पापांच्या कल्पांतीच्या प्रळयकाळीचा जो कल्प कल्पांतीचा जो मेघांचा दाटपणा आहे आभाळात आलेला, तो अंतर्बाह्य ग्रासून उरलाय, आकाश अवरुद्ध होतंय अशी अवस्था मला दिसते. पुढे वर्णन करतात, आता मग हे गरजेल बाणधारा वर्षतील, प्रलयो पाप करील गोत्रवधाचे. पळे तेणेची जिंकिले, भिडे तेणे हरविले, मारी तेणे मारिले आपणापया. कल्पांतीचे निबा बवणे उडालो मी पापे येणे, कृष्णा काये करिसी नेणे ययावरी. जव हे आहे घडावे तवची केशवे चुकवावे, घडल्या जोगे नव्हे तुम्हा आम्हा. अत्यंत काकुळतला येऊन अर्जवान अर्जुन भगवंताला प्रार्थना करतोय, हे कृष्णा भगवंता, तूच तारू हो, आम्हाला यातून तारून ने. आता हे जे मेघ दाटून आलेले दिसतायत, आता मग हे वर्षेल, हे मेघ वर्षतील, कल्पांतीचे दाटून आलेले हे सैन्याचे मेघ वर्षतील आणि या सैन्याच्या मेघातून बाणधारा वर्षतील, बाणांच्या धारांचा पाऊस पडेल. प्रळयो पाप करील गोत्रवधाचे, आणि हाच प्रलय गोत्रवधाचं पाप घडवून आले आणेल. पळे तेणेची जिंकिले, इथून जो पळून जाईल तो जिंकेल. हे कुणाला वाटतंय? हे अर्जुनाला वाटतंय. आणि तो ते भगवंताला सांगतोय की मला हे असं वाटतंय, मला असं म्हणायचंय की इथून जो पळून जाईल तो जिंकेल, जो भिडेल तो निश्चित हारेल, कारण कौरवांचं सैन्य प्रचंड आहे. मारी तेणे मारील, आणि जो मारायला जाईल, प्रत्युत्तर करील, वार करील, तो मारला जाईल. आपणापया, आणि आपोआप जो इथून निघून जाईल, पळून जाईल तो जिंकेल, जो सैन्याला भिडेल तो हरेल, वार करायला जाईल, मारेल तो मारला जाईल. अशी माझी कल्पना नव्हे तर मला असं निश्चित वाटतंय. कल्पांतीचे वा वागणे, उडालो मी पापे येणे, कृष्णा काये करीसी नेणे ययावरी. आणि अशा प्रकारच्या या कल्पांतीच्या परिस्थितीनं, कल्पांत म्हणजे एखाद्या कल्पाचा, युगाचा अंत होणे, आणि त्या अंताचा, त्या शेवटाचा परिचय देणारं हे सगळं दृश्य आहे. हे होणार हे असं मला वाटतंय, आणि म्हणून मी अशा प्रकारचं पाप करायला तयार नाही. मला भयंकर भीती वाटते. उडालो, माझं मनाचा थरकाप उडालाय.
आणि कृष्णा काय करीसी नेणे येयावरी, असं घडल्यानंतर तू तरी काय करू शकणार आहेस या सगळ्या परिस्थितीवर, असं मला वाटतंय. अर्जुनाच्या मनातल्या ह्या प्रातिनिधिक आहेत. भयंकर वाटणारं एखादं संकट, अडचण जेव्हा समक्ष ठाकते त्यावेळेला माणूस पळून जातो, त्याच्याशी दोन हात करतो, त्याच्यावरला त्याला भिडतो, त्याला त्याच्यावरती वार करतो. या सगळ्या अवस्था अवस्थांची ही शक्यता आहे. आणि या शक्यतांच्या मध्ये आपलं काय होईल याचा विचार सतत माणूस करत असतो. आणि या शक्यतांच्या मधून फक्त भयंकर भीती त्याच्या मनाला वाटते आणि तो पळून जाण्याच्या तयारीत असतो. आणि अर्जुन त्याच प्रकारचा विचार करतोय. भगवंताला तो म्हणतोय, जव हे आहे घडावे, जर हे असंच घडणार आहे देवा, तवची केशवे चुकवावे. जर हे असं घडत असेल तर भगवंता केशवा हे तू चुकवावस. घडल्या जोगे नव्हे तुम्हा आम्हा, जे काही घडणार आहे ते काही चांगलं नव्हे, बरं नव्हे, केवळ आमच्यासाठीच नव्हे तर त्यांच्यासाठीही बरं नाही, माझ्यासाठीही बरं नाही आणि तुझ्यासाठी सुद्धा बरं नाही. आता हे सगळं भगवंताला माहित नाही का? त्रिकालदर्शी असणाऱ्या केशवाला अर्जुन सांगतोय की इथून मी पळून गेलो, आपण पळून गेलो तर आपण जिंकू, आपण भिडलो तर हारू, आणि वार करायला जाऊ, मारू तर मारले जाऊ. भगवंता तू हे चुकवावस, आपण इथून जावं, हे घडू नये असं तू कर, कारण या भयंकर पापाची मला भीती वाटते. जर हे असं घडणार आहे ते तुला दिसतंय तर केशवा तू हे चुकवावस. घडल्यानंतर जे काही होणार आहे, जी परिस्थिती असेल ती तुझ्या माझ्या कौरवांसाठी बरी नव्हे, अत्यंत वाईट असेल. दहा ही दिशा सुनाटा, परी पळावे कवणा वाटा, आता निर्गमाचा दारवंटा हाची एकू. फार सुंदर वर्णन आहे.
माणूस अशा संकटामध्ये अडकला की त्याला कुठल्याही दिशेला पळता येत नाही. दाही दिशा सुनाटा, अत्यंत बिकट अशी परिस्थिती दाही दिशांना झालेली आहे. पळावं तर कोणत्या वाटेनी पळावं असं अर्जुनाच्या मनात येतंय, जे तुमच्या माझ्या मनात संकटाच्या वेळी येतं. पळण्याची पळवाटच जिथं शिल्लक राहत नाही असं संकट जेव्हा उभं राहतं त्यावेळेला आता निर्गमाचा दारवंटा हाची एकू. अर्जुन म्हणतो निर्गमाचा दारवंटा हाची एक, निर्गमन हाच एक उंबरठा मला इथं दिसतोय. आणि भगवंता तू नुसतं पाहत बसलायस, काहीतरी कर, इथून चल. पुढे अर्जुन काय म्हणतोय उद्याच्या भागामध्ये. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.